Hello friends, Delish Marathi किचनमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजची आपली गणपती आणि गौरी स्पेशल रेसिपी आहे रवा लाडू. माझ्या पद्धतीने तुम्ही लाडू बनवून बघा, घरच्यांना नक्की आवडतील आणि अगदी सोपी पद्धत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथं मी एक वाटी रवा घेतलेला आहे आणि याच वाटीची अर्धा वाटी मी दूध घेतलेलं आहे आणि अर्धा वाटी पिठी साखर, दोन चमचे शाई घेतलेली आहे. आपल्या रोजच्या दुधावरची जी शाई असते ती शाई आहे दोन चमचे आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. आणि आपल्याला चार ते पाच चमचे तूप लागणार आहे. हे एवढ्याच तुपातून आपण आज लाडू बनवणार आहोत. पुढची कृती बघून घेऊ. सगळ्यात आधी एका बाउलमध्ये आपण रवा काढून घेऊयात. हा आपला रोजचा रेग्युलर जो शिऱ्याला वापरतो तो रवा आहे, भाजलेला नाहीये, कच्चा रवा आहे. याच्यामध्ये आता मी शाई घालून घेणार आहे. जर तुम्हाला शाई वापरायची नसेल तर तुम्ही वापरू नका, हे पूर्ण ऑप्शनल आहे. ठीक आहे. आता मी शाई रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. याच्यानंतर इथं थोडं थोडं करत आपल्याला दूध घालायचं आहे आणि रवा भिजवून घ्यायचा आहे. अर्धा वाटी दूध पुरेसं आहे, पण रवा जर जास्तच कोरडा असेल तर एक दोन चमचे दूध जास्त लागू शकतं. ठीक आहे. आता थोडं थोडं करत व्यवस्थित आपण हा रवा भिजवून घेऊयात. ह्या लाडू करायची जी पद्धत आहे ही अगदी सोपी आहे. तुम्हाला पाक वगैरे करायचं नाहीये आणि अगदी झटपट हे लाडू तयार होतात. तर तुम्ही बघू शकता अर्धा वाटी दूध मला पुरेसं झालेलं आहे आणि आपला रवा व्यवस्थित भिजला गेलेला आहे. आपल्याला हे दुधामध्ये मिक्स करून एक पंधरा ते वीस मिनिटासाठी जोपर्यंत रवा पूर्ण दूध शोषून घेत नाही तोपर्यंत बाजूला ठेवून द्यायचा आहे. आता आपण हे पंधरा ते वीस मिनिटासाठी बाजूला ठेवून देऊयात. आपला रवा थोडा वेळ दुधात भिजत आहे तोपर्यंत आपण इथे ड्रायफ्रूट्स तळून घेऊयात. इथं मी एक चमचा तूप वापरलेला आहे आणि याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स आपण परतून घेऊयात. इथं मी बेदाणे वापरलेले नाही आहे, तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही बेदाणेही वापरू शकता. तर दोन मिनिटासाठी मी ड्रायफ्रूट्स परतलेले आहेत आणि गॅस बंद केलेला आहे. तर वीस मिनिटासाठी रवा आपला छान भिजला गेलेला आहे. हाताला हा कोरडा लागला पाहिजे. जर अजून पण रवा चिटकत असेल तर अजून एक पाच मिनिटासाठी रवा बाजूला ठेवून द्या. आता आपण याचे दोन समान गोळे करणार आहोत आणि याच्या पोळ्या लाटून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता रवा आता जास्त हाताला चिटकत नाहीये आणि आता आपण याची पोळी लाटून घेऊयात. होता होईल तेवढी आपल्याला पातळ अशी याची पोळी लाटून घ्यायची आहे.
तर आपली पोळी आता लाटून झालेली आहे. आता एका काट्या चमच्याने आपल्याला हे अशा तऱ्हेने या पोळीला होल्स द्यायचे आहेत. याने काय होईल, आपण जेव्हा ही पोळी भाजू तेव्हा व्यवस्थित याच्यामध्ये तूप जाईल आणि सगळ्या बाजूने आपली ही जी रव्याची पोळी आहे ही व्यवस्थित भाजून होईल. अगदी मंद गॅसवर आपल्याला ही पोळी भाजायची आहे, नाहीतर काय होईल, या पोळीला काळे डाग पडतील आणि आपले रवा लाडू चांगले दिसणार नाही. ठीक आहे, त्यामुळं गॅस अगदी लो करायचा आहे आणि पोळी भाजून घ्यायची आहे. आता मी दोन्ही बाजूला थोडंसं तूप लावून घेत आहे आणि ही पोळी खरपूस अशी मंद आचेवर भाजून घेत आहे. ही पोळी थोडीशी कडक व्हायला हवी, मऊ आपल्याला ठेवायची नाही आहे, त्यामुळं मंद गॅसवर थोडीशी कडक होईपर्यंत आपल्याला ही पोळी भाजून घ्यायची. तर पाच मिनटं लागलेले आहेत. हा असा कलर यायला हवा आपल्या पोळीला. अशा पद्धतीनं मी दोन्हीही पोळ्या करून घेते. तुम्ही बघू शकता थोड्याशा अशा कडक अशा आपल्या ह्या पोळ्या झालेल्या आहेत, पण हात लावल्यावर सहज तुटत आहेत. आता आपल्याला ह्याचे तुकडे करायचे आहेत आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे असं आपण भाजून घेतल्याने जे आपल्याला नॉर्मल लाडू करताना बराच वेळ रवा परतत राहावा लागतो, तो वेळ आपला वाचून जातो आणि अगदी दहा मिनिटांमध्ये आपला हा रवा भाजून होतो. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तुकडे घालायचे आहेत आणि बारीक करून घ्यायचे आहे. अगदी एक मिनिटासाठी आपल्याला मिक्सी फिरवायला लागतो आणि व्यवस्थित छान असं बारीक होऊन जातं. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित आपले जे पोळ्या होत्या त्याच्या व्यवस्थित नॉर्मल जो आपला रवा दिसत होता तसाच रवा आपला परत दिसत आहे. आता हा रवा एका बाउलमध्ये आपण काढून घेऊयात. रवा आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये मगाशी जे ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेतले ते आपण याच्यामध्ये घालून मिक्स करून घेऊयात. आपण घेतलेल्या एक वाटी रवामध्ये साधारण आठ ते नऊ मीडियम साईजचे लाडू तयार होतात. ठीक आहे, आता आपण याच्यामध्ये पिठी साखर घालून देऊयात. तुम्हाला जर पिठी साखर नको असेल तर तुम्ही गूळही घालू शकता. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता आपण साखर पावडर मिक्स केलेली आहे, पण आपल्याला अजून लाडू वळता येत नाही आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, अजून एक चमचा तूप घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता मगाशी जेवढं तूप घेतलेलं त्यातलं हे उरलेलं तूप आहे. तर अजून एक चमचा तूप आपल्याला घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आणि हे बघा आपल्या लाडू वळायची कन्सिस्टन्सी आलेली आहे. जर तुम्हाला तूप वापरायचं नसेल तर तुम्ही दूधही वापरू शकता. ठीक आहे, तर हे बघा आता आपण व्यवस्थित लाडू वळू शकतो. आता हात स्वच्छ धुवून मी परत एकदा लाडू वळायला घेते. इथं मी लाडू एका साईजचे व्हावेत म्हणून मी एक चमचा घेतलेला आहे मेजरमेंटसाठी.
हे लाडू खूप सॉफ्ट बनतात आणि पाच ते सात दिवस व्यवस्थित टिकतात. जर त्याच्यापेक्षा जास्त दिवस हवे असतील तर तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. तर फ्रेंड्स, तुम्ही बघितलं किती सोपं आहे रवा लाडू बनवणे. जी आपली रेग्युलर पद्धत आहे त्यापेक्षा ह्या पद्धतीने जर तुम्ही लाडू बनवले तर वेळही वाचतो आणि चवीला हे लाडू खूप छान लागतात. अगदी तोंडात टाकताच विरघळतील असे हे लाडू बनतात. तुम्ही हे लाडू गणपतीला प्रसाद देण्यासाठी सुद्धा वापरू शकता. तर हा आपला एक लाडू तयार झालेला आहे. मी बाकीचे लाडूही वळून तयार करून घेते. आपले लाडू तयार झालेले आहेत. मी तुम्हाला एक लाडू ओपन करून दाखवते किती सॉफ्ट आहे. तुम्ही बघू शकता अगदी सॉफ्ट असा हा लाडू आपला तयार झालेला आहे. फ्रेंड्स, माझे चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे बाकीच्या रेसिपीही प्लीज चेक करा, तुम्हाला नक्की आवडतील. माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.